सिन्नर पोलीसांची मोठी कारवाई. मकर संक्रांतीपूर्वी नायलॉन व मांजाची विक्री रोखण्यासाठी सिन्नर पोलिसांनी छापा टाकत तब्बल 9,40,800 रुपयांचा नायलॉन मांजाचा साठा हस्तगत केला आहे. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मनेगाव शिवारातील भाटजिरे मळ्यातील एका शेडमध्ये नायलॉन मांजाचा मोठ्या प्रमाणावर साठा असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भांबरे यांच्या पथकाने छापा टाकून 19 बॉक्स, 1104 रीळ नायलॉन मांजा जप्त केला. या प्रकरणात शंकर उर्फ आशुतोष शिंदे, सिन्नर याला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली आहे. सिन्नर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे, नायलॉन मांजा विक्रीबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल.